आगामी लोकसभा निवडणुकीचे वारे वाहायला सुरुवात झाली. अनेक इच्छुक उमेदवार निवडणुकीच्या तयारीला लागले. अशातच आता मावळ लोकसभा मतदारसंघातून अजित पवारांना धक्का देणारी बातमी समोर आली आहे. पिंपरी शहराचे माजी महापौर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष संजोग वाघेरे पाटील यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन ठाकरे गटात प्रवेश केला. त्यामुळे आपल्या चिरंजीवांसाठी मावळ लोकसभेचे स्वप्न बघणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना हा मोठा धक्का मानला जातोय. संजोग वाघेरे पाटील हे देखील मावळ लोकसभेसाठी इच्छुक आहेत. याच मावळ लोकसभेची उमेदवारी मिळण्याच्या अपेक्षेने वाघेरे पाटील ठाकरे गटात गेल्याचं मानलं जात आहे. दरम्यान गेल्या काही महिन्यांपूर्वी भाजप नेते एकनाथ पवार यांनीही पक्षाला रामराम ठोकून हाती शिवबंधन बांधलं. त्यापाठोपाठ आता अजित पवार गटाचे संजोग वाघेरे पाटील हे देखील ठाकरे गटात गेल्याने shivsena ठाकरे गट आणखी मजबूत होताना दिसतोय. मावळचे लोकप्रतिनिधित्व shivsena शिंदे गटाचे खासदार shrirang barane करतायत. ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांना पराभूत करून निवडून आले. परंतु आता उपमुख्यमंत्री पवार आणि बारणे दोघेही महायुतीचे घटक आहे. त्यामुळे पार्थ पवार किंवा बारणे यांच्यापैकी एकाला उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे इच्छुक वाघेरे पाटील यांनी वेगळी वाट निवडण्याचा निश्चय केला. ठाकरे गटातून उमेदवारी मिळेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे.